कोल्हापुरात आजकाल फक्त उन्हाचीच नाही तर आंब्यांच्या दरातील गारव्याचीही चर्चा आहे. कोकणातून आलेल्या हापूस आंब्यांच्या सुगंधानं बाजार फुललाय. गुढीपाडवा आणि रमजानच्या मुहूर्तावर आंब्यांची भरघोस आवक झाल्यानं दर थेट खाली आलेत आणि आता सामान्य नागरिकांसाठी हापूस आंबा खाणं म्हणजे चैन नव्हे तर संधी बनली आहे. गुढीपाडवा आणि रमजान ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर कोकणातून आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचा थेट परिणाम कोल्हापुरातील बाजारभावांवर झालाय. APMC मार्केटमध्ये हापूसची आवक वाढल्यानं दरात चक्क 500 ते 1000 रुपयांची घसरण झाली आहे. आवक वाढल्यामुळं मागच्या आठवड्याच्या तुलनेत रविवारी फळबाजारात हापूस आंब्याचे दर 300 ते 500 रुपयांनी कमी झालेत. मागील आठवड्याभरात ढगाळ हवामान आणि साठवणुकीच्या गरजा यामुळेही दरात घट झाली आहे. 5 डझनाच्या पेटीचा भाव 2200 रुपयांपर्यंत खाली आला असून मागील दर हे 2500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक होते. नागरिकांनी याचा फायदा घेत बाजारात मोठी खरेदी केली आहे. मात्र अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते.